आज मोहोळ तालुक्यातील येणकी येथे श्री जकराया प्रशाला येणकी या शाळेत मुलांनी भरविला आठवडा बाजार. शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक गुण आत्मसात व्हावे, पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञानसुद्धा आत्मसात होण्यासाठी हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी शेतमालाबरोबरच विविध प्रकारचे स्टॉल लावले होते. लहान मुलांचे कौतुक पाहण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी गावातील नागरिकांनी देखील त्यांच्याकडून उत्स्फूर्तपणे साहित्याची खरेदी केली. या प्रशालेतील मुख्याध्यापक श्री वसेकर सर आणि त्यांच्या इतर सहकारी शिक्षकांनी देखील या उपक्रमाविषयी मुलका मुलांचे कौतुक करून या उपक्रमाचे महत्त्व विशद केले. पहा आमचे प्रतिनिधी शुभम बाबर यांनी घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.
आठवडा बाजाराच्या उपक्रमाबद्दल प्रशालेचे आदर्श मुख्याध्यापक अ, वसेकर सरांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या जाणून घेऊया.
आज अ, सहशालेय उपक्रमांतर्गत दरवर्षी आपण हा उपक्रम करतोच. विद्यार्थ्यांना यामधून अ, व्यावहारिक ज्ञान मिळावं, व्यवहार कसा केला जातो, काय केला जातो, त्याचं ज्ञान मिळावं म्हणून सहशालेय उपक्रमाअंतर्गत हा उपक्रम आहे. त्याच्यामुळं आणि विद्यार्थ्यांना थोडंसं वेगळेपण ह्याच्यातून जाणवतं आहे. पैशाचा व्यवहार किंवा हिशोब कसा करावा, काय करावा, हा या पाठीमागचा आनंद बाजार या पाठीमागचा हा उद्देश आहे.
सर, अ, किती विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला?
आता आपल्या शाळेचा एकूण साधारणतः पट तीनशे वीसपर्यंत आहे. साधारणतः ह्याच्यामध्ये दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वदपर्यंत विद्यार्थी आज उपस्थित आहेत. या विद्यार्थ्यामध्ये आरबळे असेल, मिरी असेल, येणकी असेल, वाड्या वस्त्यावरचे जी मुलं आहेत ती साधारणतः तीनशे वीसपर्यंत एकूण संख्या आहे आणि ह्याच्यामध्ये आज दोनशे ऐंशीपर्यंत विद्यार्थी संख्या आहे याच्यामध्ये.
तर अ, विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञान सोडून आर्थिक देवाणघेवाणीचं ज्ञान येण्यासाठी हा कार्यक्रम तुम्ही किती वर्ष झालं शाळेत घेताय?
हा उपक्रम आपण साधारणतः गेले दहा वर्षापासून ह्याची जी कल्पना आहे, मूळ कल्पना आनंद बाजारची कल्पना, ते आमच्या प्रशालेतील सहशिक्षक जाधव सर आणि बागवान सर यांच्या संकल्पनेतून हे हा उपक्रम गेले दहा वर्षे सातत्यानं चालू आहे आणि सर्व शिक्षक ह्याच्यामध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करतात ह्याच्यामध्ये.
शाळेमध्ये कोणता उपक्रम आहे आणि कशा पद्धतीने बघतो ते?
अ, खूप छान आहे. आनंद बाजार भरला आहे आमच्या शाळेत आणि ही उपक्रम अ, म्हणजे खूप आनंददायक आहे. सगळ्यांनी ह्यात अ, सामील व्हायला पाहिजे. अ, हेच माझी अपेक्षा आहे.
या ठिकाणी शाळेचे माजी विद्यार्थी आहेत दोन. बाहेरच्या बाजारात आणि इथल्या बाजारात काय वाटतं?
आज आपल्या जकराया प्रशाला येणकी इथं या लहान मुलांचा उत्साह बघून आम्हाला खूप आनंद होत आहे. मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. आमच्या ज्यावेळेस बॅच होती दोन हजार सोळा सतराच्या बॅचला पण एवढं काय असं आम्हाला नव्हतं की व्यावहारिक ज्ञान काय असतं हे आम्हाला असं एवढं ही मार्केट भरवायचं किंवा भाजीपाला काय आणून विद्यार्थ्यांना हे म्हणजे थोडक्यात ही पुढच्या भविष्यात एखादा विद्यार्थी नाही घडला तरी पण त्याला आपल्या जोरावर कसं घडायचं हे ह्या शाळेत शिकवायचं काम चालू आहे सध्या आता. म्हणजे आता ही विद्यार्थी दहा रुपयाची भाजी आणून इथं पंधरा रुपयाला विकायचं, हे मार्केटिंग मधले एक स्किल शिकायला लागलेत आता सध्या. ह्याचा एक बघून आम्हाला आनंद होत आहे की शाळेनं असा एखादा कार्यक्रम उपक्रम ठेवलाय.
शाळेचे या ठिकाणी विद्यार्थी आहेत ज्यांनी वडापावचा स्टॉल लावलेला, त्यांना विचारूया अं, अ, वडापाव कितला प्लेट होते?
पंधरा रुपयाला.
पंधरा रुपयाला प्लेट, म्हणजे अ, दोन वडापाव पंधरा रुपयाला. किती धंदा झाला?
दोन हजार.
दोन हजाराचा. अ, काय वाटतंय असं बाजारात विशेष काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही, भरपूर धंदा झाला.
मग किती जणांची टीम होती?
चार पाच जण होते.
बरं, अ, लोड पडत होता का लय? गिऱ्हाईक चांगलं होतं आज?
हां.
रोज असं वाटतंय का?
हां.
तर अ, तुम्ही काय केलं ह्यांच्यासोबत?
आम्ही यांना सहभाग दिला, थोडा वडापाव दिलं, वाटलं, पैशाची मदत केली. हां, आलते ना.
अ, पालक आलते का फक्त विद्यार्थी होते?
विद्यार्थी पण होते आणि पालक पण होते.
ठीक आहे. मग मुख्य येतो काय?
याच्या पाठीमागचा हा उद्देश आहे की विद्यार्थ्यांना अ, गणिताचं ज्ञान व्हावं. सकाळी झोपेतून उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत हे गणितच चाललेलं असतं, गणितावरच आधारित. तर विद्यार्थ्यांना पैशाची देवाणघेवाण व्हावी, की माल कसा विकला जावा, की तराजूचं ज्ञान, काठ्याचं ज्ञान विद्यार्थ्यांना व्हावं, हा एक याचा पाठीमागचा उद्देश आहे. आणि विद्यार्थ्यांना पैसे मोजता येतात की नाही हे याच्या हा एक उद्देश आहे.
म्हणजे पुस्तकी ज्ञान असण्यापेक्षा आर्थिक ज्ञान असणं याच्यावरती याने अ, या ठिकाणी अ, संपूर्ण शाळेने भर दिला आहे. या ठिकाणी पालक स्वतः आहेत, पालकांची काय प्रतिक्रिया बघू.
हॅलो.
तर अ, म्हणजे का- काय वाटतंय ब- बेगमपूरच्या बाजारात आणि इथल्या बाजारात काय फरक वाटतोय?
बेगमपूरच्या बाजारात ह्या बाजारात अक्षरशः बेगमपूर पेठ अशी वाट लागली आहे.
हा.
बेगमपूर आणि कुरुल ह्याच्यापेक्षा बाजारात चांगला भरलेला आहे.
अ, शाळेचे अ, बागवान सर या ठिकाणी आहेत, तर सरांना आपण विचारूया की हा अ, बाजार भरवण्यामागचा मुख्य अ, उद्देश काय आहे?
मागील काही वर्षापासून आपल्या जकराया प्रशाला या प्रशालेमध्ये विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान यावं, श- वर्गाच्या आतील शिक्षण घेत असताना त्या ठिकाणी बाहेर जगतामधलं असणारं आर्थिक ज्ञान त्यांना मिळावं या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आनंद बाजार त्या ठिकाणी हा उपक्रम राबवला जातो आहे. वास्तविकपणे हा उपक्रम त्या ठिकाणी शासनाने पाठीमागच्या काही वर्षापासून त्या ठिकाणी लागू केलेला आहे. कारण पुस्तकाचं ज्ञान शिक्षकाकडून नक्कीच मिळतं, परंतु व्यावहारिक ज्ञान देखील आजची ही काळाची गरज आहे विद्यार्थ्यांना ठिकाणी. आज आपण फक्त पुस्तकातून मोठं ज्ञान प्राप्त करू शकतो, परंतु बाहेर जगामध्ये वावरत असताना व्यवहार आपले कसे असावे त्या ठिकाणी, हं? याचं प्राथमिक ज्ञान किमान त्याला मिळावं या अनुषंगानं या उपक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. पाठीमागच्या दोन वर्षापूर्वी म्हणजे वास्तविकपणे ही शाळा जी आहे अगदी छोटीशी शाळा आहे आमची. लहान गावामध्ये इथे येणारे विद्यार्थी देखील अगदी छोट्या छोट्या गावात येतात त्या ठिकाणी, परंतु कमी विद्यार्थी संख्येच्या या शाळेमध्ये पाठीमागच्या दोन वर्षापूर्वीचा एक अनुभव सांगतो की जवळपास वीस ते बावीस तेवीस हजारपर्यंत त्या ठिकाणी इथं आर्थिक उलाढाल या ठिकाणी झाली होती. म्हणजे ही जी बाब आहे त्या ठिकाणी या या ठिकाणी फक्त शिक्षक फक्त त्यांना मोटिवेशन देत होते त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना, परंतु खऱ्या अर्थानं याच्या पाठीमागं विद्यार्थ्यांना अधिक प्रेरणा देण्याचं काम जे आहे त्यांच्या पालकवर्गाकडून मिळालेलं आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. आज सुद्धा त्या ठिकाणी जो आनंद बाजार आपण घेतला या ठिकाणी, तर आज सकाळी साडेसात वाजल्यापासून त्या ठिकाणी विद्यार्थी इथं आपापलं साहित्य घेऊन या ठिकाणी त्यांनी स्टॉल लावला. प्रत्येक विद्यार्थी चेहऱ्यावरचा असणारा आनंद जो आहे तो वेगळ्या प्रकारचा आनंद पाहायला मिळाला त्या ठिकाणी. आणि या गोष्टी खऱ्या अर्थानं प्रत्येक ठिकाणी होणं अत्यंत गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना शिक्षक असेल अथवा पालक असेल त्या ठिकाणी त्यांनी फक्त पुस्तकी ज्ञान न देता त्यांना बाहेर जगात देखील ज्ञान देणं आज काळाची गरज बनलेली आहे. आणि आजच्या या आनंद बाजाराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ही गरज नक्कीच त्या ठिकाणी एक त्यांचा पाया म्हणून त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकेल, असं एक मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं वाटतं. आमच्या शाळेमध्ये हा जो बाजार भरला गेला आहे याच्यामध्ये अगदी पालेभाज्यापासून त्या ठिकाणी खाद्यपदार्थ देखील विद्यार्थ्यांनी आले होते. काही विद्यार्थी विशेषतः आठवी नववीचे विद्यार्थी त्या ठिकाणी, दहावीमधले विद्यार्थी आणि पाचवी सहावीतले विद्यार्थी जेव्हा ते विक्रीसाठी बसले आणि त्यांचा असणारा जो काही आनंद आहे तो वर्गातल्या आनंदापेक्षा अधिक या ठिकाणी वाटला. कारण मनसोक्तपणे आज ते त्या ठिकाणी ओरडत होते त्या ठिकाणी, भाजीपाल्याची किंमत सांगायची, ओरडायचे, घ्या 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 म्हणून करता. म्हणजे ही जी गोष्ट आहे किंवा हा जो मिळणारा जो काही आनंद आहे विद्यार्थ्यांना तो नक्कीच त्या ठिकाणी परमोच्च आनंद देणारा आनंद आहे त्या ठिकाणी. एवढंच मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं वाटतं.
अशा प्रकारचे उपक्रम अ, दरवर्षी असतात का शाळेमध्ये?
हो, पाठीमागच्या काही वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतोय. शासनाने देखील त्या प्रकारचा आदेश आहे त्या ठिकाणी किंवा हे उपक्रम राबवले जावे त्या ठिकाणी. आणि उद्देश एवढाच आहे की विद्यार्थ्यांना त्यांना आर्थिक ज्ञान यातून प्राप्त व्हावं. आणि मला असं वाटतं की ते मिळतंय, कारण मी सकाळपासून काही स्टॉलला भेट दिली विद्यार्थ्यांच्या, तर विद्यार्थ्यांचं व्यावहारिक ज्ञान मला दिसून आलं त्या ठिकाणी आणि ते पाहिजे. भले त्या ठिकाणी व्यापार करत असताना जवळचा व्यक्ती असेल, घरातला व्यक्ती असेल, कुटुंबातला व्यक्ती असेल किंवा कोण असेल त्या ठिकाणी, आपण जेवढ्याला माल घेतोय त्याच्यापेक्षा दोन चार पैसे आपले अधिक आले पाहिजे त्या ठिकाणी, ही प्रत्येक व्यापारी भावना आहे. आणि मला वाटतं या बालविद्यार्थ्यातून मला हीच गोष्ट दिसून आली त्या ठिकाणी. आता आम्ही रोज नेहमीचे ओळखीचे शिक्षक असून सुद्धा काय काय विद्यार्थ्यांच्या ठिकाणी सर ही गोष्ट इतक्याला आहे बघा असं सांगितलं त्यांनी, मला ते बरं वाटलं. आणि काही विद्यार्थ्यांनी आवर्जून त्या ठिकाणी म्हणजे पैसे न घेण्याचं देखील त्यांनी अगदी ठामपणे सांगायला सांगत होते. म्हणजे हा देखील आम्हाला आमच्या दृष्टिकोनात फार एक वेगळा आनंद होता त्या ठिकाणी. गावातले पालकवर्ग सुद्धा या ठिकाणी आपल्या मुलांचं कौतुक पाहण्यासाठी त्यांच्याकडून जाणीवपूर्वक खरेदी करत होते. दोन वेळेस दोन दिवसापूर्वीच जवळच्या बेगमपूर गावाचा बाजार झाला त्या ठिकाणी, तरीसुद्धा एक दिवसात फक्त गॅप पडला. आज चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी पुन्हा प्रसाद मिळाला गेला. ही जी गोष्ट आहे ती विद्यार्थ्यांबरोबर त्या ठिकाणी आम्हाला सुद्धा आनंद देणारी ठरलेली आहे त्या ठिकाणी. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं वाटतं.